एका कुटुंबाच्या घरावर डल्ला पडला आणि रॉबरी झाली आणि मग नंतर 6 महिन्याने चोर पकडले गेले. मग चोरांना विचारलं की तुम्हाला कसं कळलं की या घरात कोणी नाही आहे? तर त्यांनी सांगितलं, आम्ही फेसबुकवर बघितलं की हे लोक पिकनिकला गेलेत, त्यांनी फोटो टाकलेत आणि आम्हालाही माहिती होतं की हे घर आयसोलेटेड आहे, पण आता हे लोक इथं नाही आहेत, मग चला आपण दरोडा घालूया. आता ही माहिती कशी कळली? तर या लोकांनी टाकले चांगल्या भावनेनं फोटो. तर हे पण तुम्ही स्वतःलाच विचारा की हे सगळं करायची गरज आहे का? कारण अजून एक मी बघतो की आपल्याकडे सेल्फी ॲडिक्ट पण खूप आहेत. स्वतःचेच फोटो 100 काढायचे, तीच व्यक्ती ना, ती काय तुम्ही रोज बदलता का? मग स्वतःचे 100 फोटो का? आणि अशी पण मला लोक माहिती आहेत की जे फोटो काढतात, पोस्ट करतात आणि मग त्यांना लाईक नाही मिळाले की त्यांना मग अतिशय काहीतरी वैगुण्य वाटायला लागतं. मग मी अशी एक व्यक्ती बघितली की ती फोन करते, मी फोटो टाकलाय, लाईक कर. हे काय चाललंय? म्हणजे मूर्खपणा आहे आणि ह्याच्यात वेळ घालवायचा तुम्ही. आणि मग ह्याच्यात जर तुम्ही तासन तास घालवणार असाल तर मग तुमच्या कामाचं काय, कौशल्याचं काय, रोजगाराचं काय? तर हे अशा गोष्टी करू नका.